आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी नागपुरातून. नागपूरमध्ये Bachhu Kadu यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या Maha Elgar Morchaचा आजचा दुसरा दिवस आहे आणि आक्रमक अशा शेतकऱ्यांनी रात्री महामार्गावरतीच जेवण तयार करून रस्त्यावरच मुक्काम केला होता. त्यामुळे अडकलेल्या नागरिकांना वाहनं सोडूनच पायी चालत जावं लागलं. आता आज दुपारी बारापर्यंत मागण्या मान्य झाल्या नाहीत तर रेल्वे रोको आंदोलन करू असा इशारा बच्चू कडूंनी दिलाय. या आंदोलनामुळे वाहतूक कोंडी तर होते आहेच, ही माहिती असूनही पोलिसांच्या नियोजनाचे मात्र तीनतरा वाजलेले आहेत.
इथे करून आणलेली आहे आणि आपल्या गाव पुणे येथून जे लोक आलेले आहेत त्यांच्यासाठी ही व्यवस्था त्यांनी केलेली आहे. पंधरा दिवस पुरेल इतकी व्यवस्था त्यांनी केल्याचं ते सांगतायत. आपण इथे पाहू शकतो, इथे खाली महिला आहेत, पुरुष आहेत, ते बसून सकाळच्या पोह्याचा आनंद घेत आहेत. याच्या आधी सकाळी त्यांनी चहा केला होता आणि दुपारी आता भाताचं बेत करणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Khapri, Nagpur.
तर ठिकठिकाणाहून आपण बघतोय लोक मोठ्या संख्येनं शेतकरी या मोर्चामध्ये सहभागी होत आहेत आणि सध्या चोख पोलीस बंदोबस्त हा नागपूरमध्ये ठिकठिकाणी पाहायला मिळतोय. मात्र सरकारकडनं कोणताही फोन आलेला नाही असं बच्चू कडूंनी एनडीटीव्ही मराठीशी बोलताना म्हटलंय. त्यामुळे आज सरकार काय तोडगा काढतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर बच्चू कडूंच्या या आंदोलनामध्ये राजू शेट्टी यांनीही सहभाग घेतलेला आहे. शेट्टी हे रात्रभर शेतकऱ्यांसोबत रस्त्यावरती झोपले होते. Bachhu Kadu शेतकऱ्यांसह रस्त्यावरतीच ठिय्या मांडून होते. रात्रीतनं रस्त्यावरती स्वयंपाक झाला, त्यानंतर जेवण करून या सर्व शेतकऱ्यांनीही रस्त्यावरतीच मुक्काम केलेला होता. तसंच राजू शेट्टी यांनी सुद्धा काल रात्र ही रस्त्यावरच काढली. तर सरकारसोबत चर्चेसाठी तयार आहे असं म्हणतायत Bachhu Kadu. दुपारपर्यंत सरकारच्या निर्णयाची आम्ही वाट पाहू असाही इशारा कडूंनी दिलाय. रेल रोको दुपारी बारा ते एक नंतर करू असाही इशाराच एक प्रकारे Bachhu Kadu यांनी सरकारला दिलाय.
अभी कल से दो दिन हो गए आंदोलन का, तीसरा दिन लग गया है और तीसरे दिन में हम अभी रेलवे जाम करने वाले हैं. मुझे लगता है देवाभाऊ को हमारे किसानों का खून ज़्यादा पसंद है. वो चाहते हैं कि जितने दिन ज़्यादा रुकेंगे उतने ज़्यादा तड़पेंगे. अभी आज तो बारह एक बजे के बाद हम रेलवे जाम करने जा रहे हैं. अगर सरकार निर्णय नहीं लेती तो जाम होगा, रेलवे जाम करेंगे.
तर बच्चू कडूंनी हा इशारा दिलेला आहे, जर आमच्याशी बोलणी झाली नाहीत तर रेल्वे रोको केला जाईल. आणि आतापर्यंत आपण बघितलं तर काल खरं तर Bachhu Kadu यांना सरकारनं चर्चेसाठी बोलावलेलं होतं, एक बैठक सुद्धा आयोजित करण्यात आली होती. मात्र इतक्या मोठ्या संख्येनं शेतकरी एकत्र आलेले असताना मी या बैठकीसाठी येऊ शकत नाही, त्याऐवजी तुमचाच प्रतिनिधी इकडे पाठवा अशी भूमिका Bachhu Kadu यांनी घेतली होती. त्यामुळे काल सरकारशी Bachhu Kadu यांचं काहीही बोलणं होऊ शकलेलं नाहीये.
मात्र आक्रमक अशा स्वरूपामध्ये हा मोर्चा निघालेला आहे. येत्या काळामध्ये आमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाहीत तर आम्ही रामगिरीकडे कूच करू अशा स्वरूपाचा इशारा सुद्धा Bachhu Kadu यांनी या मोर्चाच्या माध्यमातून दिलाय. केवळ विदर्भातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी हे एकवटलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि Bachhu Kadu यांची प्रमुख मागणी ती म्हणजे सातबारा कोरा करा, जे आश्वासन दिलेलं होतं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं ते पूर्ण करा असं म्हणत हा मोर्चा Maha Elgar Morcha काढण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये अर्थातच मोठ्या प्रमाणात शेतकरी आहेत, तसंच दिव्यांग बांधव सुद्धा अनेक प्रश्न समोर घेऊन या मोर्चामध्ये सहभागी झालेत. आजचा तिसरा दिवस आहे मोर्चाचा. अमरावती, वर्धा आणि त्यानंतर आता नागपूरमध्ये दाखल झालेला आहे मोर्चा. मात्र या मोर्चानं अक्षरशः नागपूरमधल्या प्रमुख भागात दाणादाण उडालेली पाहायला मिळते. अधिक माहिती घेणार आहोत, संजय तिवारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संजय, अतिशय जोरदार पद्धतीने हा मोर्चा काढला जातोय आणि संपूर्ण महाराष्ट्रभरातनं शेतकरी या ठिकाणी उपस्थित होत आहेत. काय सध्याची तिथली स्थिती आणि पुढची कशी दिशा असेल? संजय, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय? सध्या मोठ्या प्रमाणात लोक दाखल झालेले आहेत, शेतकरी दाखल झालेले आहेत आणि पुढची दिशा नेमकी आता कशी असणार आहे या मोर्चाची?
हॅलो हॅलो काय विचार? हो, आता हा अगदी बरोबर, आपला आवाज आता पोहोचला. शेतकरी इथे दाखल होत आहेत. सकाळी सुद्धा काही शेतकरी आलेले आहेत, मराठवाड्यावरून आलेले आहेत आणि इथे जे आपण पाहू शकतो शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून आलेले, अगदी मुंबईतून सुद्धा लोक आलेले आहेत आणि पुण्या इथून लोक आलेले आहेत आणि आता अजूनही लोक येण्याची शक्यता आहे. विशेषतः पूर्व विदर्भातील आणि अमरावती येथून काही शेतकरी अजून इथे येण्याची शक्यता आहे. सुमारे अकरा ते बारा वाजता दरम्यान Bachhu Kadu आपली पुढची दिशा सांगतील, पुढचा निर्णय कळवतील अशी अपेक्षा आहे. माझ्या मागे आपण पाहू शकता एका साऊंड सिस्टमवरती सगळी घोषणा केली जाते आणि त्याच घोषणेतून आता थोड्याच वेळापूर्वी हे सांगण्यात आलं की अकरा वाजता नंतर पुढचे निर्देश येतील आणि पुढची दिशा आंदोलनाची काय असेल ते सांगण्यात येईल. पण एक इथे आपल्याला इथे सांगता येईल की इथे जवळच नागपूरच्या मेट्रोची लाईन आहे, मेट्रो लाईन आहे, त्याशिवाय रेल्वे लाईनसुद्धा इथे जवळच आहे. त्यामुळे रेल रोकोचा जो अकरा वाजता नंतरचा इशारा या आधीच बच्चू कडूंनी दिलेला आहे. N D T V मराठीसोबत बोलताना त्यांनी सांगितलं की आमच्या आंदोलनाचं पुढची जी पाऊल असेल ते रेल रोकोचं असेल, त्यामुळे इथे जवळच रेल्वे लाईन असल्यामुळे तिथे रेल रोकोसुद्धा होऊ शकतो असं बोललं जात आहे. सध्या तरी कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत आणि जे साऊंड सिस्टमवरती जी भाषणं केली जात आहेत ते ऐकतायत.
नक्कीच, आणि पूर्णपणे रस्ता जाम झालेला सध्या आपल्याला पाहायला मिळतोय आणि नागपूरमध्ये ठिकठिकाणी ही गर्दी जमलेली पाहायला मिळते. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी संजय. तर तिकडे आंदोलनामध्ये आंदोलकांसाठी नाश्ता आणि जेवणाची सोय करण्यात आलेली आहे. तिथलाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी.
कडू यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनकर्त्यांनी आपली सोय कशी केलेली आहे याचं एक उदाहरण पाहूया. आपल्यासोबत या ताई आहेत, या ताई पुण्यावरनं आलेल्या आहेत, दोन गाड्या भरून पुण्यावरनं आलेल्या आहेत. ताई, नाव काय तुमचं?
मी सुरेखा ढवळे पुण्यावरून आलेले आहे. प्रहार संघटनेच्या स्थापनेपासून भाऊ बच्चू भाऊंच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे. पाठीमागं जी गाडी उभी राहिलेली आहे ती गाडी आणि आणि अजून एक गाडी आहे, अशी शंभर लोक आहेत, पन्नास महिला आहेत माझ्याबरोबर. ज्या राज्य सरकारने लाड लाडकी बहीण म्हणून लाडकी बहीण आम्हाला हिलवलं, ह्या लाडक्या बहिणींना जर रस्त्यावर झोपायला सरकार लावत असेल,
थोडं थोडं बाजूला व्हा. बरं, मला सांगा, हे आता तुम्ही पोहे केलेले आहेत, हा गॅस सिलेंडर आणि स्टोव्ह वगैरे सगळं आणलं, त्याच्याबद्दल सांगा ना.
ही आम्ही दोन गॅस आणलेत, तांदूळ, डाळ, तिखट भातासाठी सर्व साहित्य घेऊन आलेलो आहोत. आणि सकाळी चहा केलेला आहे, चहा सगळ्यांना वाटून नंतर पोहे केलेले आहे की आपल्या लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही पंधरा दिवसाचा किराणा माल सोबत घेऊन आलेलो आहोत.
पंधरा दिवसांचा काय काय किराणा माल सोबत आणला?
डाळ, जिरी, मोहरी, हळद, जे आपल्या संसार उपयोगामध्ये जे जे लागतं ते ते शक्यतो जास्त भाताचं साहित्य घेऊन आलेलो आहोत. तिखट भात, पांढरा भात, वरण भात, की जेणेकरून हलकं अन्न आहे ते पचन झालं पाहिजे. या शासनाला आमची विनंती आहे, तुम्ही जर आमचा अंत पाहिला तर तुमचा अंत पाहिल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
बरं, मला एक सांगा की ही किती जणांना हा पोहा पुरेल, किती जणांची व्यवस्था केली
आमच्या आता गाडीमध्ये शंभर लोकांचे पोहे पुरले नाही तर पुन्हा करू. आमच्याकडे गाडीमध्ये शंभर किलो पोहे, त्यामुळं आम्ही भिणार नाही ना.
आणि याच्यानंतर काय करणार आहे?
याच्यानंतर दुपारी आम्ही तिखट भात बनवणार आहोत.
अच्छा, तर दुपारी तिखट भाताचा बेत आहे. अगदी कांदे, भाज्या आणि तांदूळ, डाळ सगळं त्यांनी व्यवस्था इथे करून आणलेली आहे आणि आपल्या गाव पुणे येथून जे लोक आलेले आहेत त्यांच्यासाठी ही व्यवस्था त्यांनी केलेली आहे. पंधरा दिवस पुरेल इतकी व्यवस्था त्यांनी केल्याचं ते सांगतायत. आपण इथे पाहू शकतो, इथे खाली महिला आहेत, पुरुष आहेत, ते बसून सकाळच्या पोह्याचा आनंद घेत आहेत. याच्या आधी सकाळी त्यांनी चहा केला होता आणि दुपारी आता भाताचं बेत करणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Khapri, Nagpur.